पाहू शकता या इकडे हा परमहंस आश्रमचा गेट आहे आणि ज्या ब्रिजवर आपण थांबलो होतो तिथून हार्डली 1 किलोमीटर अंतर आहे. आणि दिवस रात्र एक करणार. <laughs> तुम्ही फक्त सपोर्ट केला पाहिजे. काय बोलतो?
बरोबर आहे.
तुमच्या सपोर्टची सर्वात जास्त गरज असते. तुम्ही आहात तर आम्ही आहोत. काय बोलतो, बरोबर ना?
मग
तुम्ही जर उत्साह दाखवला तर आमचा उत्साह अजून द्विगुणित होतो.
द्विगुणित होतो.
<laughs> नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, याच्या अगोदर तुम्ही आपले कोकणातले बरेचसे व्हिडिओ पाहिले असतील आणि आपले जी बदलापूरमधली सिरीज आहे मंदिरांची, ती सिरीज आपली खंडित झाली होती. सो आता आपली परत ती सिरीज चालू होणार आहे. तर आता मी आहे आपल्या ही नदी आहे आपली बारवी नदी आहे आणि बारवी नदीच्या पुलावरती मी आता उभा आहे. म्हणजे badlapur स्टेशनपासून आपण आता 5-6 किलोमीटर आलेलो आहोत आणि आपण चाललो आहोत आता दहागावला. दहागावला एक आश्रम आहे, तर त्या आश्रमाला आज आपण व्हिजिट देणार आहे. कुठला आश्रम आहे ते तुम्हाला पुढे या व्हिडिओमध्ये समजेलच. तर आता ही आपली बदलापूरच्या मंदिरांची सिरीज पुन्हा एकदा आपण चालू करत आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार दहागावमधील हा आश्रम. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत बघत राहा. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, हा जो रोड आहे हा आपल्या बदलापूरवरून येतो, हा टिटवाळा रोड आहे आणि हा आपला बारवी नदीचा ब्रिज आहे. आणि याच्याच पुढे आपल्याला आता 1-1.5 किलोमीटर पुढे जायचं आहे, जिकडे दहागांव आहे आणि दहागावमध्ये हा परमहंस म्हणून आश्रम आहे. तर या आश्रमाला आता आपण भेट देणार आहोत. तर या रस्त्याने आपल्याला पुढे जायचं आहे. आता हार्डली badlapur स्टेशनपासून badlapur वेस्टला यायचं आहे तुम्हाला आणि badlapur स्टेशनपासून हार्डली 7 ते 8 किलोमीटर हा आश्रम आहे. यातून तुम्हाला डायरेक्ट रिक्षा किंवा टिटवाळ्याला जाणाऱ्या बस पण भेटतात. तर दहागावला उतरून पुढे तुम्हाला या आश्रमाला जायचा रस्ता आहे, तो पुढे तुम्हाला मी दाखवेन. तर मित्रांनो, आता आपण या badlapurवरून आलो. हा टिटवाळा रोड आहे, पुढे टिटवाळ्याला जातो आणि या रोडच्या बाजूलाच या तिकडे पाहू शकता, या इकडे हा आश्रमचा गेट आहे. आणि ज्या ब्रिजवर आपण थांबलो होतो तिथून हार्डली 1 किलोमीटर अंतर आहे. आणि तुम्हाला उजव्या साईडलाच आहे तुम्हाला प्रवेशद्वार दिसेल, वरती भगवान शंकरांची मूर्ती पण आहे. हे तुम्हाला लँडमार्क आहे. तर चला जाऊया आतमध्ये आणि हा आश्रम आज एक्सप्लोर करूया.
प्रवेशद्वारातून एंट्री केल्यावर तुम्हाला डाव्या बाजूला हनुमंताची आणि उजव्या बाजूला गणपती बाप्पांची मूर्ती पाहायला मिळेल.
तर मित्रांनो, आत्ता आपण आश्रमच्या या इथे पोचलेलो आहोत आणि या इकडे पाहू शकता हा आश्रमचा गेट आहे. हा इकडून आपण वरून आलो, म्हणजे 500-600 मीटर अंतर आहे ज्या मेन गेटवरून, जिथे तुम्ही कमानी पाहिली. आणि या इकडे पार्किंगसाठी थोडीफार जागा आहे. या इकडे आपली गाडी पार्क केली आहे आणि या इथून आतमध्ये प्रवेश आहे. तर बघू आतमध्ये जाऊया आणि हा परिसर बघूया कसा आहे तो. तर आपल्यासोबत आज दिनेश पण आहे.
या इकडे आतमध्ये सप्तऋषी ध्यानस्थल याचं काम चालू आहे, तर आपण आतमध्ये जाऊन बघूया.
खूप सुंदर असा आजूबाजूचा परिसर बनवलेला आहे. या इकडे मस्तपैकी छान असं गार्डनिंग बनवलं आहे. आणि आता आपण चाललो आहोत या मंदिरामध्ये. या इथे 12 ज्योतिर्लिंग इथे स्थापन करून दाखवलेली आहेत आणि या इथे पण आतमध्ये या मंदिराचं काम चालू आहे. एक भगवान शिवांची मोठी शिवलिंग आहे. तर या इथे आतमध्ये जाऊया आता.
तर मित्रांनो, आम्ही आता त्या आश्रमच्या इथे गेलेलो होतो, पण आतमध्ये शूट वगैरे अलाउड नाही आणि आम्हाला ॲक्च्युली नदीवरती खाली जायचं होतं. तिकडे पण गेट आहे आणि त्या गेटला टाळा असल्यामुळे ते आतमध्ये कोणाला अलाउड नाही करत आहेत. सो आज पण आपल्यासोबत आहे दिनेश. काय म्हणतो?
काय नाही.
दिसतो ना?
दिसतोय मला, मला काय कळणार तो सब पकडलाय.
<laughs> तर आता आम्ही एका पायवाटेने चाललो आहोत नदीकडे.
दिसतोय दिसतोय.
तर ही पाहू शकता, ही वाट अशी आहे पायवाट आहे आणि या पायवाटेने आपण त्या नदीकडे चाललो, कारण आतमधून अलाव नाही, त्यामुळे इकडून रस्ता बघतोय आहे नदीकडे जाणारा. तर ही आपली खाली नदी आहे, ती बारवी नदी आहे आणि या बारवी नदीच्या काठावरतीच हे परमहंस आश्रम आहे. हे बघा, हे आतमध्ये आहे. का रे घाबरतो की <laughs> ये ना. तर हे बघा, हे इकडे आतमध्ये हे आहे. इकडे तुम्हाला दिसते का माहीत नाही, या इथे एक मंदिर आहे. मंदिराच्या बाजूतूनच ही पायवाट आहे, जास्त लांब नाही. आणि आता ऑलमोस्ट पोचलो आपण नदीच्या काठावरती. तुम्हाला समोर दिसतच असेल. जे आपला बारवी धरण आहे आणि बारवी धरण जेव्हा ओव्हरफ्लो होतो आणि जे पाणी बाहेर विसर्ग होतो ते या नदीला पाणी मिळतो.
तुम्ही पाहू शकता मित्रांनो, आपण
आणि ही आपली बारवी नदी
नदीपाशी पोहोचलेलो आहोत. ही बारवी नदी आहे. आता या बारवी नदीचा
ही पुढे या इकडे पुढे badlapur ला जाते आणि या इकडे त्या काठावरतीच हा आश्रम आहे. पण आतमध्ये शूट करायला अलाउड नाही, त्यामुळे आपण बोललो नदी तरी एक्सप्लोअर करू. तर हे बघा, मस्तपैकी संत वाहते आहे बारवी नदी आणि तो तिकडे समोर आश्रम. दिनेश, या इकडेच आहे ना ते धरण?
हा, तिकडून धरणाच्या इकडूनच हे पाणी.
धरण इकडेच आहे ना? हां, हे आणि धरणाचंच पाणी या इकडे पुढे येतो. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आपण धरण दाखवलेलं. मित्रांनो, या खडतर वाटेने आपण वाट काढत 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 या इकडे आश्रमाच्या बॅक साईडला आलेलो आहोत. आणि या इकडे घाट पण बनवलेला आहे, पण तिकडून पुढून रस्ता बंद केलेला आहे. सो इकडे आता पोचलो आहे. पुढे दिनेश आहे, तो पण शूट करतोय. तर बॅक साईडने बघूया आपण.
खूप छान असं शांत वातावरण आहे इकडे, मस्तपैकी एकांतवास. तर तुम्हाला meditetion करायचं असेल तर या इकडे येऊ शकता. आणि फायनली पोचलो आपण घाटाच्या इथे. असा घाट आहे इकडे आणि हा इकडे असा आश्रम आहे. या दोन बिल्डिंगच्या मधून जो गेट आहे ना तिकडूनच हा रस्ता आहे इथे डायरेक्ट यायला, पण आपल्याला स्ट्रगल करायला लागलं. हा इकडे या आश्रम आहे, हा दिसतोय असा, आणि वरती काम पण चालू आहे. मेन जो आश्रम आहे ना तो तिकडे पुढे आहे, याच्यावरती या मंदिर दिसतोय ना याच्यावरती आहे. आणि या इकडे ऋषीमुनींचं स्टॅच्यूचं काम चालू आहे.
आणि जर तुम्ही शांत ठिकाण शोधत असाल तर ही जागा तुमच्यासाठी योग्य आहे आणि खूप शांत असं वातावरण आहे. सकाळच्या वेळेला तर खूप छानच वातावरण असेल आणि संध्याकाळचं पण त्याहून अधिक खूप सुंदर सूर्यास्त आणि सूर्योदय, छान अशी किरणं पडत असतील मस्तपैकी पाण्यावरती आणि खूप meditetionसाठी खूप छान अशी जागा आहे. पक्ष्यांचे आवाज, पक्ष्यांचा किलबिलाट, खूप सुंदर, खूप सुंदर अशी जागा आज आपल्याला दिनेशने दाखवलेली आहे. धन्यवाद त्याच्यासाठी. <laughs> खूप छान.
तुमच्यासाठी काय पण.
तुमच्यासाठी काय पण दिवस रात्र एक करणार. <laughs> तुम्ही फक्त सपोर्ट केला पाहिजे. काय बोलतो, तुमच्या सपोर्टची सर्वात जास्त गरज असते.
बरोबर आहे.
तुम्ही आहात तर आम्ही आहो. काय बोलतो, बरोबर ना?
येस. मग
तुम्ही जर उत्साह दाखवला तर आमचा उत्साह अजून द्विगुणित होतो.
द्विगुणित होतो.
<laughs> तर छान असा टाईम इथे स्पेंड केला आपण मस्तपैकी आणि खूप सुंदर अशी जागा आहे निसर्गामधली. <clears throat> तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी बदलापूरमधील अजून एक unexplored ठिकाण दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. खूप छान अशी जागा आहे ही बदलापूरमधील दहागावमध्ये असलेला हा आश्रम. आणि या इकडे जर तुम्ही नदीच्या बाजूला येत असाल तर कृपया करून कचरा वगैरे करू नका. या जागेचं पावित्र्य राखण्याचा प्रयत्न करा. आणि आतमध्ये शूट वगैरे जास्त काय अलाउड नाही आहे. जर तुम्हाला शूट वगैरे करायचं असेल तर रितसर परवानगी वगैरे घ्या, त्याच्यानंतर शूट करा. त्यामुळे आपण बाहेरूनच जास्त दाखवण्याचा हा परिसर प्रयत्न केला. सो आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चला आता भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, tata, take care.